बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची जयंती गोकुंदा येथे साजरी. शेतकऱ्यांचे कैवारी, कृषी क्रांतीचे शिल्पकार आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त गोकुंदा येथे श्रद्धापूर्वक आणि उत्साहात कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सामाजिक ऐक्य, विचारांची जागृती आणि नाईक साहेबांप्रती कृतज्ञता हे प्रतिबिंब या कार्यक्रमात प्रकर्षाने दिसून आले. याप्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत नाईक साहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यांच्या कार्याचा आणि नेतृत्वाचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्रात हरित क्रांती करणाऱ्यांची दूरदृष्टी यावेळी उल्लेख झाली. कार्यक्रमाला डॉक्टर वसंत राठोड कलोळकार, नवीन जाधव, कैलास चव्हाण, कैलास राठोड, रामराव राठोड, BK Rathod, Bhimrao Rathod, Shyam Rathod, Ajay Chavan, Satish Chaudhari, Jyotiba Gonarkar, Subhash Babu Naik, Rohidas Jadhav Pendare, Narayan Rathod, Pandurang Rathod या मान्यवरांबरोबरच दिलीप राठोड, सुदर्शन येरावार, शिवाजी काळे, सरपेसर तसेच विनोद पवार यांच्यासह अनेक नाईक प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. वक्त्यांनी आपल्या भाषणातून वसंतराव नाईक यांच्या संघर्षाच्या जीवनाचा, शेतकऱ्यांप्रती असलेली निष्ठा आणि शासनाप्रती त्यांनी केलेला त्याग तथा त्यांनी दिलेले योगदान याचा गौरव केला. त्यांच्या विचारांची मशाल नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे हीच खरी आदरांजली, असा सूर या कार्यक्रमात उमटला. शेवटी कार्यक्रमाची सांगता वसंतराव नाईक साहेब अमर रहे अशा जयघोषाने झाली. कारभारी न्यूजसाठी संपादक विनोद पवार, किनवट.